पंचवीस सप्टेंबरला तुम्ही एक पत्र लिहिलं होतं महाविकास आघाडीला की तुम्ही त्याचा भाग होऊ इच्छित आहे.
बरोबर.
तुम्ही ज्या परंपरेचा वारसा सांगताय किंवा ज्या विचारांचा वारसा सांगताय, ज्या कुटुंबाचा वारसा सांगताय, ते या देशातलं एक खूप, देशातलं नव्हे तर जगातलं एक खूप प्रतितयश, प्रतिष्ठित आणि पावित्र्यमय असं कुटुंब आहे. मग अशा कुटुंबाची वारसा सांगण्याची शक्ती ज्याच्याकडे आहे किंवा ज्याच्याकडे ती परंपरा आहे त्या नेत्याला महाविकास आघाडीमध्ये पत्र लिहून जावं असं का वाटलं?
Congress पक्षाच्या काही नेत्याने असं वक्तव्य केलं होतं की यांनी कुठे इच्छा व्यक्त केली आहे की आम्ही इंडिया आघाडीमध्ये यावं. आणि मग असं म्हटलं की ती जर परिस्थिती असेल तर इगो आपला असणारा बाजूला ठेवला पाहिजे, कारण इथे लोकशाही आणि लोकशाहीची मूल्य रुजवण्याचा असणारा एक भाग आपण असताना त्या ठिकाणी करतोय, त्याच्यामुळे आपण असताना इतरांबरोबर जायला काहीच हरकत नाही. म्हणून आम्ही ते पत्र दिलं की बाबा इंडिया आघाडीमध्ये जर आपलं आप आपण जर आम्हाला घेतलं तर आम्ही या देशामध्ये महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर Balasaheb Ambedkar यांच्या विचाराची चळवळ आम्ही असं चालवतो आहे आणि आघाडीला आणि चळवळीला आमची जी काही ताकद आहे त्याप्रमाणे आम्ही असं आपल्याला मदत करू शकतो, या हेतूनेच आम्ही ते पत्र दिलं होतं.
मग ती Vanchit Bahujan आघाडीची सोय लावायची होती की ती नेतृत्वाची सोय लावायची होती की काय? मग काँग्रेसला तुम्ही का नको होतात? बघा, बराच आता तुमची आणि शिवसेनेची युती झालेली होती किंवा तुम्ही दोघं एकत्र आलेला होतात. sharad pawar आंना त्याच्याकडे मी नंतर येणार आहे, पण Congress हा माझा पहिला मुद्दा आहे की काँग्रेसला तुम्ही का इतके, तुम्हाला प्रतीक्षा यादीत ठेवण्या इतपत तुम्ही का नको होतात?
आता ते मला वाटतं मा मी त्याचं काही उत्तर देऊ शकत नाही की त्यांनी वेळ का लावला तो. त्याचं उत्तर खऱ्या अर्थाने Congress पक्षच देऊ शकतं की त्यांनी आम्हाला चर्चेमध्ये घेण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी डिले त्यांच्याकडून का झाला हा मला वाटतं त्यांचं उत्तर तेच देऊ शकतात असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. आणि त्यांच्यापुढे काही कन्स्ट्रेन असतील तर ते तेच मांडू शकतात. आपल्याला नुसतं वेट अँड वॉच असंच आमचा हा भाग होता, कारण का आम्हाला असं BJP बरोबर जायचं नव्हतं, हे आमचं अगोदरपासून आहे. कारण का BJP म्हणण्यापेक्षा बी जे पीला बॅक करणारं जे आर एस एस आहे आणि त्यांची सगळी जी विचारसरणी आहे ती वैदिक सनातनी विचारसरणी आहे की ज्याच्यामध्ये बदल करायला तयार नाही आहेत. आणि ते जोपर्यंत बदल करायला त्याच्यामध्ये तयार नाही तोपर्यंत फुलेशाहू आंबेडकरी विचारसरणीचा माणूस जो आहे तो त्यांच्याबरोबर जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही स्वतःहूनच आमच्या असणाऱ्या दोऱ्या ज्या आहेत त्या आम्ही कापून घेतल्यात अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आमच्याकडं ऑप्शन जो राहतो तो हा सेक्युलर फ्रंटचा ऑप्शन राहतो आणि ज्या ज्या वेळेस त्या सेक्युलर फ्रंटच्या ऑप्शनमध्ये संधी मिळते त्यावेळेस आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो.